सांगली महानगरपालिकेची महासभा आणि स्थायीच्या भांडणात मिरजेची बहुचर्चित अमृत पाणी योजना महापालिकेच्या हातातून जाणार आहे. सत्ताधारी गटातील भांडणामुळे मिरजेची अमृत पाणी योजना एमजीपीकडे हस्तांतर करण्याच्या हालचाली शासन स्तरावर सुरू झाल्या आहेत. याबाबत उद्या शासन आदेशही निघण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मिरजेच्या पाणी प्रश्नावर मात करण्यासाठी शासनानं मिरजेसाठी स्वतंत्र 104 कोटींची अमृत पाणी योजना मंजूर केली आहे. या योजनेची निविदा प्रक्रिया शासन स्तरावर झाली आहे. पहिल्या टप्प्यातील 87 कोटीच्या निविदा या 8.16% जादा दरानं प्राप्त झाल्या आहेत. याबाबत शासनाकडून महापालिकेच्या स्थायी समितीकडे अमृत योजनेच्या जादा निविदा दराच्या मान्यतेचा प्रस्ताव पाठवण्यात आला होता. या अमृतच्या निविदा प्रक्रिया महापालिकेच्या महासभेकडून केल्या जाव्यात अशी महापौरांची मागणी होती, तर या स्थायीकडूनच व्हाव्यात यासाठी स्थायी सभापती आग्रही होत्या. त्यामुळे स्थायीकडे शासनाने दर मान्यतेचे पत्र पाठवून तसा ठराव करून पाठवण्याच्या सूचनाही केल्या होत्या. मात्र वाढीव जादा दराच्या रकमेवरून पुन्हा स्थायीत गोंधळ निर्माण झाल्याने स्थायीने हा ठरावच पेंडिंग ठेवून शासनालाच मार्गदर्शन मागितले आहे. या स्थायी आणि महासभेच्या गोंधळात मिरजेच्या अमृत पाणी योजनेला विलंब होत चालल्याने अखेर ही योजना वेळेत पूर्ण व्हावी यासाठी शासनानं मिरजेची अमृत पाणी योजना एमजीपीकडे हस्तांतर करण्याच्या हालचाली सुरू केल्याची माहिती आहे. मिरजेची अमृत पाणी योजना एमजीपीकडूनच करून घेण्याचा शासनाचा विचार असून याबाबत शासन स्तरावर जोरदार हालचालीही सुरू आहेत. याबाबतचे पत्र उद्या महापालिकेला येण्याची शक्यता असून सत्ताधारी गटातील दुफळीमुळे मिरजेची अमृत पाणी योजना सत्ताधाऱ्यांच्या आणि महापालिकेच्या हातातूनही जाणार आहे.
Audio Jungle.